नगर न्यूज ट्वेंटी फोर प्रतिबिंब जनमानसांचे श्री विशाल गणपती मंदिर परिसरातील रस्त्यांच्या कॉन्क्रीट करून कामाचा शुभारंभ दिलेल्या आश्वासनांची पूर्तता ही कामाच्या माध्यमातून पूर्ण सुरेखा कदम माळीवाडा भागातील नागरिकांचे प्रश्न सोडविण्यास प्राधान्य देत विविध निधीच्या माध्यमातून विकास साधला जातोय नागरिकांना मूलभूत सुविधा मिळाव्यात त्यांचे प्रश्न सुटावेत यासाठी विविध निधीच्या माध्यमातून कामे मार्गी लावली आहेत त्यामुळे नागरिकांची मोठी सोय झाली दिलेल्या आश्वासनांची पूर्तता ही कामाच्या माध्यमातून पूर्ण झाली आहे विकासाची प्रक्रिया निरंतर ठेवण्यात येणार असून नागरिकांचे प्रश्न सोडविण्यासाठी आपण कायम तत्पर राहू नागरिकांनीही आपल्या भागातील प्रश्नांसाठी पुढाकार घेऊन ते मांडले पाहिजे सर्वांच्या एकत्रित प्रयत्नाने ते सोडविले जातील आज श्री विशाल गणेश मंदिर हे शहराचे ग्रामदैवत असल्याने या भागात सर्व प्रकारच्या सुविधा असणे गरजेचे आहे त्यामुळे विशेष लक्ष देऊन या परिसरातील कामे मार्गी लावली जात असल्याचे प्रतिपादन माजी महापौर सुरेखा कदम यांनी केले नगरसेविका सुरेखा कदम यांच्या विकास निधीतून माळीवाडा श्री विशाल गणपती मंदिर परिसरातील रस्त्याच्या कॉन्क्रीटीकरण कामाचा शुभारंभ डॉ संभाजी मिस्किन यांच्या हस्ते झाला याप्रसंगी नगरसेवक दत्ता कावरे ताराबाई शिंदे सविता खंदारे रेणुका मोकाटे पंकज वावेकर सुशील पंचवानी शेख अशफाक शेख मिर्जा गालिफ शेख अरबाज सय्यद उजेर आदी उपस्थित होते प्रतिनिधी अजर सय्यद न्यूज ट्वेंटी फोर अहमदनगर प्रभाग क्रमांक बारामध्ये गणपती मंदिराजवळ अत्यंत महत्वाचा रस्ता असणारा हा भाग आहे की तिथे बऱ्याच दिवसापासून रस्ता खराब झालेला होता रस्ता छोटा जरी असला पण मंदिरात गर्दी असल्यामुळे हा रस्ता करणं अत्यंत गरजेचं होतं त्यामुळे या ठिकाणी आ, रस्ता करून चांगला रस्ता नागरिकांसाठी उपलब्ध करून वापरण्यात येणार आहेत तर नक्कीच अजूनही जे कामं प्रभाग क्रमांक बारामध्ये आहे तेही लवकरात लवकर चालू झालेले आहेत आणि ते पूर्ण करून आ, प्रभाग क्रमांक स्वच्छ आणि सुंदर बनवण्याचा आमचा जो प्रयत्न होता तर त्याच्या संदर्भात आपली सर्वच कामं ही चालू आहेत आणि इथून पुढेही प्रभागातली जी कामे राहिलेली आहेत तर तेही आम्ही लवकरात लवकर चालू करून पूर्ण करू धन्यवाद नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा